2023-24चं बजेट आलं आणि त्यात शेतीचं डिजिटलीकरण केलं जाईल अशी घोषणा झाली. पुढं वर्षभर त्याचा काहीच विषय निघाला नाही. पुन्हा आलं 2024-25चं बजेट आणि त्यामध्ये पुन्हा शेतीचं डिजिटलीकरण केलं जाईल आणि त्यासाठी निधीची तरतूदसुद्धा केली जाईल आणि हे सगळं येत्या 3च वर्षात केलं जाईल अशी घोषणा झाली. परतही थोडे दिवस हे प्रकरण शांत राहिलं, पण या अर्थसंकल्पात 3 वर्षाची मुदत देण्यात आल्यामुळं यावर्षी याला जास्त सिरियस घेतलं गेलं आणि नुकतंच 2 सप्टेंबर 2024 रोजी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक पार पाडली आणि त्यामध्ये पुन्हा या शेती डिजिटलीकरण प्रकरणाचा उल्लेख झाला. यात असं सांगण्यात आलं की शेतीचं डिजिटलीकरण केलं जाईल आणि त्यासाठी जवळपास 2817 करोड रुपये निधीसुद्धा देण्यात येईल आणि या प्रकरणाला नाव देण्यात आलं डिजिटल कृषी मिशन. या सगळ्यात शेतकरी वर्गामध्ये एक विषय चर्चेचा ठरला आणि तो म्हणजे शेतकऱ्यांना farmer UID मिळणार. आणि या चर्चेचं कारण म्हणजे farmer UID म्हणजे काय हेच अनेक शेतकऱ्यांना माहिती नाहीये. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण या farmer UID बद्दलच माहिती घेऊया. पण त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार, मी सिद्धार्थ आणि तुम्ही बघताय Utkrishi. सगळ्यात आधी समजून घेऊ farmer UID म्हणजे काय. UID म्हणजे युनिक आयडेंटिफिकेशन. ज्याप्रमाणे तुम्हा आम्हा सर्वांचं आधार कार्ड आहे, ज्या आधार कार्डच्या माध्यमातून तुम्ही भारतीय नागरिक असल्याचं समजतं, अगदी त्याच पद्धतीने तुम्ही शेतकरी आहात का नाही हे समजण्यासाठी शेतकरी आधार कार्ड म्हणजेच farmer UID असणार आहे. थोडक्यात या फार्मर UIDला शेतकऱ्यांसाठीचं आधार कार्डसुद्धा म्हणलं जाऊ शकतं. आता या फार्मर UIDची पार्श्वभूमी बघून घेऊया. सर्वात आधी 2023-24 अर्थसंकल्पामध्ये याबद्दल सगळ्यात आधी चर्चा करण्यात आली होती. त्याअंतर्गत भारतीय शेतीचं डिजिटलीकरण करण्यासाठी अर्थसंकल्पात घोषणासुद्धा करण्यात आल्या होत्या. त्यानंतर 2024-25च्या नुकत्याच झालेल्या अर्थसंकल्पामध्ये देखील याबद्दल बोलण्यात आलं, पण त्यासाठी निधीची तरतूद करण्यात येईल असं सुद्धा सांगण्यात आलं होतं. त्याचबरोबर यावर्षीच्या अर्थसंकल्पात भारतामध्ये शेतकऱ्यांचं डिजिटलीकरण करण्यात येईल आणि शेतकऱ्यांना एक युनिक ID card देखील देण्यात येईल आणि ही सगळी प्रक्रिया 3 वर्षात पूर्ण देखील केली जाईल असं सांगण्यात आलं. त्याच्या अंमलबजावणीसाठी काही ठिकाणी प्रायोगिक तत्वावर याची सुरुवात देखील करण्यात आली होती आणि महत्त्वाचं म्हणजे या अंतर्गत महाराष्ट्रातल्या बीड जिल्ह्याचा देखील समावेश करण्यात आला होता. आणि या सगळ्या गोष्टींवर अंतिम शिक्कामोर्तब करण्यासाठीच नुकतीच केंद्र सरकारची पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अध्यक्षतेखाली 2 सप्टेंबरला बैठक झाली आणि त्यामध्ये डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर फॉर ॲग्रिकल्चरबद्दल चर्चा करण्यात आली. त्यातीलच एक बाब म्हणजे शेतकऱ्यांचं हे UID.
भरभक्कम रकमेची तरतूद असणाऱ्या या मिशनचं उद्दिष्ट शेती क्षेत्रात डिजिटल इंटरव्हेन्शनचा वापर वाढवणं आणि शेती क्षेत्रात नवनवीन तंत्रज्ञानाचा किंवा इनोव्हेशनचा वापर वाढवणं हे आहे. आता या मिशन अंतर्गत काय काय गोष्टी केल्या जाणार, तर सगळ्यात आधी म्हणजे शेतकऱ्यांचं एक युनिकआयडी कार्ड असणार आहे. त्यासाठी जवळपास 11 कोटी शेतकऱ्यांची माहिती गोळा करण्यात येईल. आता ही योजना अंतिम टप्प्यात असून केंद्रीय कृषी मंत्रालयाच्या सचिवालयामार्फत केंद्रीय कृषी सचिव देवेश चतुर्वेदी यांनी देखील याबाबतीत वृत्तवाहिन्यांना माहिती दिली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात केंद्र सरकार यासाठीचं काम सुद्धा सुरू करेल आणि 2025च्या मार्च महिन्यापर्यंत जवळपास 5 कोटी तर संपूर्ण वर्षभरात 6 कोटी शेतकऱ्यांचं डिजिटल ओळखपत्र बनवून तयार देखील केलं जाईल. पुढच्या वर्षी 3 कोटी तर त्या पुढील वर्षी 2 कोटी असे एकूण 11 कोटी शेतकरी या योजनेत येत्या 3 वर्षात समाविष्ट केले जातील. आता बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आम्हाला कोणत्या योजनेचा फायदा घ्यायचा म्हटलं की भरपूर कागदपत्र गोळा करत फिरावं लागतं, त्यात आणखी या farmer UID कशाला? तर मित्रांनो, farmer UID काढण्यासाठी तुम्हाला विविध प्रकारचे जरी कागदपत्र जमा करावे लागत असले तरी देखील इथून पुढे कोणत्याही प्रकारच्या योजनेसाठी तुम्हाला कागदपत्र गोळा करण्याची आवश्यकता नाही. या एकाच farmer UID अंतर्गत तुम्ही विविध प्रकारच्या शासकीय योजनांना अप्लाय करू शकता. या फार्मर UIDचा फार मोठा फायदा शेतकऱ्यांना होणार आहे. आजपर्यंत शेतकऱ्यांचा योग्य प्रकारचा डाटा किंवा माहिती सरकारकडे सुद्धा उपलब्ध नाहीये. तसंच कोणत्याही पीक पेराचा योग्य ठोस नोंदी सरकारकडे उपलब्ध नाही आहेत. मात्र या UIDमुळे शेतकऱ्यांचं एक कार्ड तयार होणार आहे. त्यानंतर कोणत्या शेतकऱ्यांच्या नावावर किती जमीन आहे, ती कुठं आहे आणि त्यावर कोणकोणती पिकं पेरलेली आहेत, त्याशिवाय जमिनीच्या नोंदी, जमिनीचे नकाशे इत्यादी सर्व गोष्टी डिजिटल पद्धतीने माहिती गोळा करण्यात येईल, जी अवघ्या एका क्लिकवर उपलब्ध होणार आहे. त्यामुळं विविध प्रकारच्या शासकीय योजनांचा लाभ घेणं, पीक विमा, कर्ज, अनुदान यासारख्या बाबी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं यासाठी देखील सरकारला फायदा होणार आहे. त्याचबरोबर या अंतर्गत एक डिजिटल प्लॅटफॉर्म देखील शेतकऱ्यांसाठी लॉन्च करण्यात येणार असून ज्या अंतर्गत पीक संरक्षण, भूजल पातळी, हवामानाचा अंदाज, जमिनीचं आरोग्य या अंतर्गत सर्व काही माहिती शेतकऱ्यांना दिली जाईल व शेतकऱ्यांसाठी एक सपोर्ट सिस्टीम डेव्हलप करण्यात येईल. या अंतर्गत 400 जिल्ह्यांकरता डिजिटल पीक सर्वेक्षण योजनेची आखणी करण्यात येईल. त्यामुळं कोणत्या क्षेत्रात कोणत्या पिकाची किती पेरणी झाली, त्या परिसरात कोणत्या रोगकिडींचं आक्रमण होणार आहे याची देखील संपूर्ण माहिती उपलब्ध झाल्यामुळं योजनांची राबवणूक करणं, शेतकऱ्यांना सल्ला देणं, तसंच नुकसान भरपाई प्रदान करणं इत्यादी गोष्टी व त्याची अंमलबजावणी अतिशय सोपी होणार आहे. मित्रांनो, प्रथमदर्शनी मिळालेल्या माहितीनुसार या योजनेअंतर्गत पीक विमा मिळवणं, हमीभाव, पीक कर्जांचे वाटप इत्यादी प्रक्रिया अतिशय सोप्या होणार असून शासनाला देखील या सर्व योजनांच्या राबवणुकीकरता फायदा होणार आहे. तसंच शेतकऱ्यांना आता कुठल्याही प्रकारच्या शासकीय लाभाकरता बऱ्याच प्रकारचे कागदपत्र देखील द्यावे लागणार नाहीत. केवळ आधार कार्डसारखं हे farmer UID card दाखवलं की बस.
तर मित्रांनो, या व्हिडिओत इथंच निरोप घेतो. तोपर्यंत चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्हाला या फार्मर UID बद्दल नेमकं काय वाटतं, प्रत्येक शेतकऱ्याला ही UID मिळावी का, त्याबद्दल आपलं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय जवान जय किसान.